नमस्कार, मी पूजा तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. तर महाशिवरात्री हिंदू धर्मातील प्रमुख सणांमध्ये एक सण आहे. माघ कृष्ण चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्री म्हणून ओळखली जाते. देवांचे देव आणि तिन्ही लोकांचे स्वामी महादेवांचा या सर्वात मोठा उत्सव असतो. अशी मान्यता आहे की या दिवशी भगवान शंकर पृथ्वीच्या अधिक जवळ येतात, तमोगुणांचे ते प्राशन करतात, मग पण या दिवशी मात्र ते विश्रांती घेतात. म्हणून महाशिवरात्री हा दिवस महादेवाचा सगळ्यात आवडता दिवस असतो. यावेळी मंगळवार 1 मार्च 2022 रोजी महाशिवरात्रीला भगवान शिवाची पूजा केली जाईल. तर या दिवशी देवी पार्वती आणि भगवान शंकर भक्तांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करतात अशी मान्यता आहे. महाशिवरात्रीच्या अनेक कथा असल्या तरी महाशिवरात्रीचा दिवस शिवभक्तांसाठी महत्त्वाचा असतो. एका मान्यतेनुसार या दिवशी महादेवांनी शिवलिंगाचे रूप धारण केले होते. महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री 12 ते 3 या प्रहरात महादेवांचा जागर केला जातो. शंकराला बेलपत्र, रुद्राक्ष प्रिय आहेत म्हणून ते अर्पण केले जातात. या दिवशी शंकराच्या पिंडीवर अभिषेक केला जातो. बेलपत्र, पांढरी फुले, धोत्रा, आंबा यांची पत्री आणि भस्म अर्पण केला जातो. काही ठिकाणी गंगाजलाचाही अभिषेक केला जातो. तर महाशिवरात्रीचा शुभ मुहूर्त आहे 3:16 सुरू होणार आणि बुधवारी 2 मार्च रोजी सकाळी 10 वाजेपर्यंत असेल. तर रात्रीच्या पूजेचा वेळ आहे 1 मार्च 2022 या रोजी सायंकाळी 6:22 ते रात्री 12:33. शिवरात्रीच्या रात्री 4 प्रहर पूजा केली जाते. तर हे 4 प्रहर आणि त्यांची पूजाविधी वेळ काय असणार आहे ते आज आपण पाहून घेऊयात. तर महाशिवरात्री 4 प्रहर पूजाविधी वेळ आहे. पहिला प्रहर 1 मार्च 2022 संध्याकाळी 6:21 रात्री 9:27. तर दुसरा प्रहर 1 मार्च 2022 रोजी रात्री 9:27 ते 12:33. तर तिसरा प्रहर आहे 1 मार्च रात्री 12:33 ते पहाटे 3:39. तर चौथा प्रहर आहे 2 मार्च पहाटे 3:39 ते सकाळी 6:45. तर निशीथ काल आहे 1 मार्च 2022 रात्री 12:26 ते 1:15. तर सर्व शिवरात्रीमध्ये सर्वोच्च मानल्या जाणाऱ्या महाशिवरात्रीच्या मध्यरात्री महादेवाचे परम तेजस्वी अस्तित्व पृथ्वीवर सक्रिय होते. या काळालाच निशीथ काल असे म्हणतात. या काळात केलेली पूजा, उपासना, आराधना, अभिषेक, नामस्मरण पुण्यफलदायक असते असे मानले जाते. महाशिवरात्रीच्या मध्यरात्री असणारा निशीथ कालात प्रदोष शिवरात्री व्रत करावे असे सांगितले जाते. शिवतत्व पृथ्वीवर अवतरत असल्याने निशीथ काल सर्वात प्रभावी मानला जातो. तर या दिवशी पूजा कशी करायची? महाशिवरात्रीनिमित्त शिवपूजा विशेष प्रकारे करावी. त्या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करावा.
महाशिवरात्री दिनी प्रत्येक प्रहराच्या वेळी आणि निशीथ कालात यथाशक्ती शिवपूजा करायच्या असतात. पहिल्या प्रहरात श्री शिवाय नम असं नामोच्चार करायचा आहे. दुसऱ्या प्रहरात श्री शंकराय नम असे म्हणायचे आहे. निशीथकाली श्री सांब सदाशिव नम असे जपावे. तर तिसऱ्या प्रहरात श्री महेश्वराय नम आणि चौथ्या प्रहरात श्री रुद्राय नम असा नामोच्चार करून समर्पण करावे. शिवरात्रीच्या दिवशी अनशन व्रत घेतलेल्या भक्तांनी शिवरात्रीच्या व्रताचा संकल्प करावा. यानंतर शंकराला पंचामृत अर्पण करायचे आहे. पंचामृतानंतर शिवलिंगावर रुद्राभिषेक करावा. यानंतर गंध, अक्षदा, फूल व्हावेत. नैवेद्य दाखवून शंकराचे नामस्मरण करावे. वरीलप्रमाणे सर्व विधी झाल्यानंतर प्रदक्षिणा आणि नमस्कार करावा. शिवाय नम या मूलमंत्राचा 108 वेळा जप करून पूजेची समाप्ती करायची आहे. तर याआधीच मी महाशिवरात्री दिवशी शिवाची पूजा कशी करायची याचा व्हिडिओ टाकलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही पूजा करणार असाल तर या पुढील गोष्टी नक्की लक्षात ठेवा. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराला पंचामृताने स्नान घालायचं आहे. त्यानंतर केशराच्या 8 वाट्या जल अर्पण करून रात्रभर दिवा लावायचा आहे. यानंतर भगवान शिवाला चंदनाचा तिलक लावावा. भगवान शंकराला भांग, धतुरा, बेलपत्र, जायफळ, कमलगट्टे, 5 प्रकारची फळे, गोड सुपारी, उसाचा रस, फुले आणि काही धन अर्पण करावे. यानंतर केशराची खीर बनवावी आणि ती भगवान शंकराला अर्पण करून लोकांमध्ये वाटावी. वरील गोष्टी अर्पण करत असताना ओम नमो भगवते रुद्राय, ओम नमः शिवाय असा जप करावा. तर ही होती महाशिवरात्री दिवशी केली जाणारी 4 प्रहरातील पूजा वेळ आणि पूजा विधी आणि त्याचबरोबर बोलले जाणारे मंत्र. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी Pooja's cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. तुम्हा सर्वांना माझ्याकडून महाशिवरात्रीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हर हर महादेव.